गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे 4-5 वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत, फोनसुद्धा आलेले आहेत. आता याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती, त्या काही नंबर्स दिलेले आहेत, कुठे मीटिंग झाल्या हे सगळं दिलेलं आहे. आणि आता शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळा असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्नसुद्धा झाले, तो भाग वेगळा, परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे, ती बदलू शकत नाही. त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील. आपण पोलिसांकडे जी सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलीस त्याचा शोध घेतील, काय खरं आहे खोटं आहे. अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब ते पोलिसांना कळवलेलं आहे.
त्याच्यामध्ये काही गाड्यांचे नंबरसुद्धा दिलेले आहेत, मोबाईल नंबर आहे.
आहेत ते गाड्यांचे मोबाईल नंबर, गाड्यांचे नंबर, अमकं तमकं बरंच काय काय आहे त्याच्यामध्ये. काय ते पाहिजे तुम्हाला कॉपीज वगैरे देतील. 5 लोक कुठेतरी आहेत, कुठे मिटिंग झालेली आहे ते आहे, कुणाचा तरी एक नंबर आहे, गाडीचे नंबर आहे, असं बरंच काहीतरी आहे त्याच्यामध्ये. ज्या हॉटेलमध्ये मिटिंग झाली, हॉटेलसमोर मिटिंग झाली, ते सगळं आहे त्याच्यामध्ये. पण ही सगळी माहिती ज्या पोलिसांना कळवलेलं आणि पोलीस निश्चितपणे जे आहे त्याचा शोध घेतील.
साहेब, इतर वेळेला फक्त धमकी येत होती, मात्र आता कट रचून ही मारण्याचा प्रयत्न, सुपारी असे सगळे प्रकार जे आहेत ते अतिशय धक्कादायक आहे. धमकीपेक्षा हे जास्तच धक्कादायक आहे.
आता इथं आहेच, खरंच आहे ते. काय हे सुपाऱ्या बिपाऱ्या ज्या आहेत, पूर्वी ते गँगवारच व्हायचं सुपाऱ्या घेऊन, ते बरंचसं जे आहे मी होम मिनिस्टर असताना ते आटोक्यात आलं होतं. पण आता काय ठीक आहे, जे आहे ते आहे. पोलीस त्याच्याबद्दल निश्चितपणे कडक कारवाई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.